नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे. कांदा भावासंदर्भातील, कांद्याचे बाजार भावासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याचे भाव कमी आणि कमीच का होत आहे आणि कांद्याचे भाव वाढणार आहे का, त्या संदर्भात कांदा व्यापारी, कांदा निर्यातदार, कांदा जाणकार तज्ज्ञांच्या माध्यमातून आलेली महत्त्वाची बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघावी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दोस्तोला बेल आयकन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन होऊ शकता, देशातील बाजारात कांद्याचे भाव दबावतच आंतरराष्ट्रीय बाजारात आज सोयाबीन, सोयाबीन इतर जे काही बाजारभाव आहे ते या ठिकाणी बघितलं सुधारणा दिसून आली होती, परंतु त्यानंतर या ठिकाणी बघितलं अत्यंत महत्त्वाची अपडेट कांद्याच्या भावासंदर्भातील येते आहे. कांद्याच्या बाजारात रोज पन्नास ते शंभर रुपयाची चढ उतार होत आहे. मात्र सरासरी दर पातळी काही आठवड्यापासून एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयाच्या दरम्यानच दिसत आहे. हा भाव उत्पादन खर्च एवढा आहे, तरी दुसरीकडे सरकार कांदा बाजारातील आपली पकड राखून आहे. रा सरकारने देशातील कांदा उत्पादक जवळपास सोळा टक्क्यांनी घटल्याचे सांगितलं आहे, पण निर्यात बंदी लावून भाव पडले आहेत. त्यामुळे आणखीन काही दिवस कांदा बाजार याच भाव पातळीवर राहण्याची राहू शकतात असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि या ठिकाणी बघू शकता, ही अभ्यासकाची आलेली सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. कांद्याचे भाव तेराशे, चौदाशे, पंधराशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे रुपयापर्यंत आहे. lasalgaon बाजार समिती Nashik जिल्ह्यासह अठराशे रुपयापर्यंत पिंपळगाव बाजार समितीमध्ये काल रोजी होते आणि ही पातळी अशी काही दिवसापर्यंत राहण्याची शक्यता या ठिकाणी बाजारातील अभ्यासकांनी वर्तवली आहे. आता तुमचं स्वतःचं मत काय आहे, प्रतिक्रिया आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच मांडा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट कळेल. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे, तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. धन्यवाद.